शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण खडकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री अ, कैलास कोठुळे यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहोत. कैलास कोठुळे अ, आपले Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचे प्रॉडक्ट दरवर्षी वापरतात. अ, मागच्या खरीपातल्या तुरीला पण त्यांनी आपले प्रॉडक्ट वापरलेले होते. आता मुख्यत्वे करून हरभऱ्याला त्यांनी Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचे काय काय प्रॉडक्ट वापरले आहेत आणि त्यांना हरभऱ्यामध्ये काय काय बदल दिसतोय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. कोठुळे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, अं, हरभरा कोणता आहे, जात कोणती?
जॅकी एकवीसशे.
जॅकी.
एक.
थोडं मोठ्याने बोला.
हं.
अं, ह्या प्लॉटला नॉर्मनची तुम्ही काय काय प्रॉडक्ट वापरलेत?
हं. नॉर्मलची मी तुमचं डॉक्टरजी टॉनिक.
डॉक्टरजी टॉनिक वापरले.
टॉनिक.
त्यानंतर जिगरा वापरलेला आहे, अळीनाशक.
आणि तुमचं जिगरा. जिगरा. आणि आणि तुमचं बुरशीनाशक कोणतं आहे ती मला नाही सांगता येत.
सेक्युरा प्लस वापरलेलं आहे आणि फ्लॉवरिंगसाठी फुल फ्लोरा.
सेक्युरा प्लस. हा, Flora super.
Flora पण वापरलेलं आहे.
हो.
अं, मला सांगा, तुम्ही डॉक्टरजीच्या किती ट्रीटमेंट घेतल्या?
मी चार घेतले.
चार ट्रीटमेंट घेतलेल्या आहेत.
चार फवारण्या झाल्यात आत्ता त्याला.
Very good. आणि फ्लोराची?
फ्लोराची ही दुसरी झालेली.
दुसरी झाली.
हं.
मला सांगा, अं, हरभऱ्यामध्ये रान मोकळं दिसत नाहीये कुठंच आणि फुलांची संख्या अप्रतिम आहे, काही ठिकाणी घाटे पण लागलेले आहेत.
नाही. लागले.
अं, तुम्हाला काय काय बदल झा- दिसतोय दरवर्षीच्या हरभऱ्याच्या तुलनेत? ह्या ह्या हरभऱ्यामध्ये तुम्हाला स्वतःला काय बदल जाणवतोय?
नाही, बदल जाणवतो ना, बदल जाणवतो.
काय काय म्हणजे फुटवे?
फुटवे संख्या जादा दिसते सर.
फुटव्याची संख्या जास्त आहे.
हं, हं.
अं, पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता कशी वाटते?
पाण्याचं ताण म्हणलं तर आत्ता पण तिसरं पाणी चालू आहे सर हरभऱ्याला.
तिसरं पाणी फक्त.
तिसरं पाणी, हां. मग आता तुम्ही
दोन पाण्यांमध्ये जर अंतर वाढलं तरी फरक पडतो का?
हो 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 हो.
काही फरक पडत नाही.
नाही नाही, काय अंदाज तसं फरक नाही जाणवत, फक्त थोडंसं नॉर्मल सुकल्यावानी दिसतो. आणि आता काय झालं, थंडीचं प्रमाणमध्ये खूप लई होतं, त्याच्यामुळे याची वाढ भरपूर झाली.
बरोबर आहे.
तुमच्या औषधाच्या प्रयोगामुळे ते जास्तीत जास्त झाली.
मित्रांनो, डॉक्टर जी हे असं टॉनिक आहे अं, जे पाण्याला पाण्याचा अतिरिक्त आणि कमी असे दोन्ही तहान सहन करण्याची पिकाला क्षमता निर्माण करून देतो. मला सांगा, फ्लोरा सुपर तुम्ही अं, फवारले, जे आता फ्लॉवरिंग दिसतंय, प्रत्येक शेंड्याला फुल आहे, तर अं, इतर अं, जे फ्लॉवरिंगचे म्हणजे फुलोऱ्याचे जे टॉनिक आहेत, मार्केटमध्ये भरपूर टॉनिक आहेत, त्या मानाने आपलं फ्लोरा सुपरचा रिझल्ट कसा वाटतो?
हं. फुल आहे, हां. आहेत ना. नाही, टॉप्स आहे फ्लोरा सुपर तरी एकदम टॉप्स.
एकदम टॉपचा आहे.
हो.
तुम्ही मागच्या खरीपामध्ये तुरीला पण वापरलं होतं, तुम्हाला तुरीचा उतार किती मिळाला होता
मला तुरीचा उतार अकरा क्विंटल आणि पंचवीस किलो मिळाला.
आणि त्याच्या आधी तुम्हाला किती मिळायचा?
एक आठ क्विंटल.
तुम्हाला आठ क्विंटल दरवर्षी मिळायचा.
हो हो.
आणि तुरीला तुम्ही किती फवारण्या घेतल्या होत्या डॉक्टरजीच्या?
मी तुरीला डॉक्टरजीच्या चार फवारण्या घेतल्या होत्या आणि त्याच्याबरोबर बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा.
बारा एकसष्ट आणि तेरा चाळीस तेरा घेतलेलं होतं.
हां.
शेतकरी मित्रांनो,
आणि प्रत्येक टायमाला बुरशीनाशक घेतलं होतं सर.
प्रत्येक वेळेला बुरशीनाशक पण घेतलं होतं.
हां. आणि कीटकनाशक.
तुरीला दरवर्षी आठ क्विंटल एकरी उत्पादन घेणारे कोट कोठुळे साहेब ह्या वर्षी त्यांनी चार फवारण्या डॉ Norman Borlaug agriculture India private लिमिटेडच्या घेतल्या होत्या. प्रत्येक फवारणीचा अंदाजे खर्च बाराशे ते तेराशे रुपये, एक हजार ऐंशी रुपये, सॉरी एक हजार ऐंशी रुपये, म्हणजे चार फवारण्यांचा खर्च त्यांना आला चार हजार रुपये.
एक हजार ऐंशी. मी परफेक्ट सांगतो, एका एकराचा एक हजार ऐंशी. नाही, आता आपलं हे सहा एकर क्षेत्र आहे सर.
नाही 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 एकरी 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 एक हजार ऐंशी म्हणजे चार फवारण्यांचा चार हजार रुपये, चारशे चार हजार चारशे रुपये.
हा, एकरी एक हजार ऐंशी परफेक्ट.
आणि तुरीचं उत्पादन आठ क्विंटल वरून त्यांचं बारा क्विंटल वरती गेलं, म्हणजे चार क्विंटल, एक हजारामागे एक क्विंटल वाढला थोडक्यात.
हा, हो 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 हो
म्हणजे एक हजार रुपयाच्या खर्चामागे तुम्हाला सात हजार रुपयाचं क्विंटल नफा जास्त झालेला आहे.
नफा. हो हो हो.
तुम्ही
आणि विशेषतः म्हणजे तुरीचं असं झालं सर, साईज एकदम सारखी,
साईज एकदम सारखी झाली.
त्याच्यात बदल नाही. असं
बरं, आता आपलं तुम्ही जिगरा वापरलेलं आहे, आळी वापर दिसते तुम्हाला कुठं?
तुम्हीच पाहा ना.
मित्रांनो, जिगरा सुपर हे असं प्रॉडक्ट आहे आळीनाशक आपलं. एक फवारा घेतला तर काही काही सीझनल पिकं एका फवाऱ्यात बाहेर पडणारी पिकं आपलं इतकं चांगलं जिगरा असं प्रॉडक्ट आहे, ए दुसऱ्या फवाऱ्याची गरज पडत नाही. तुम्हाला परत आळीसाठी दुसरा फवारा घेण्याची गरज वाटली का?
नाही नाही नाही, परत नाही घेत मी. आता फवारा घेतलेला सर एक दहा दिवस झाले त्याला.
खडकीमधले इतरही काही प्रगतिशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. राजकुमार चोभे सर आहेत, प्रशांत गांगर्डे सर आहेत. कोठुळे साहेबांनी यांना पण वेळोवेळी आपल्या प्रॉडक्टचं रेकमेंडेशन केलं आहे. इतर शेतकऱ्यांना हरभरा उत्पादक असतील किंवा तूर उत्पादक असतील, नॉर्मन बोरलॉगच्या किती फवारण्या घेतल्या पाहिजेत, तुमचं काय मत आहे? शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी म्हणतो कांदे पिकासाठी ना सर तुमचं ती बरणीत औषध कोणते, आता मला त्याचं काय हा ग्रॅन्युअल त्याचं नाव नाही येत मला बरं का, पण ती वापरलंच पाहिजे.
ग्रॅन्युअल, डॉक्टर जी ग्रॅन्युअल, बर, वापरलीच पाहिजे.
वाप वापरलं पाहिजे म्हणजे मी वापरलंय स्वतः.
काय फरक जाणवला तुम्हाला? काय काय फरक जाणवला?
अभय ॲग्रोमधून आणलं होतं मी, आरणगाव, राहुल बोथरा सर.
अभय ॲग्रो आरणगाव, राहुल बोथरांकडून आणलं होतं.
तर त्याचा परिणाम असा मला एक सात ते आठ दिवसात असं जाणवलं, जी अशी करंगुळ आणि मान होती अशी, हां, ती चांगली अंगठ्यावानी दिसायला लागली.
हा, क्या बात आहे. आणि मुळी
आणि मुळ आता ती मल्चिंगवर असल्यामुळे ती मुळीचं नाही जाणवत हा, आणि त्याच्यामुळे साईज अशी होती तर अशी दिसायला लागली.
पाहता आली नाही, बरोबर. वा वा वा. मित्रांनो, Norman Borlaug agriculture India private limited
आणि मी तुमचे परत त्याला दोन याचे डॉक्टरजीचे दोन फवारे घेतले.
डॉक्टरजीचे पण परत फवारा घेतले,
हा, आणि तुमचं ती बुरशी नाशिकचं नाव माझ्या ध्यानातच राहत नाही, ती एक घेतलं, सेकोरा प्लस आणि जिगरा.
सेक्युरा प्लस. कोटुळे साहेब, मला सांगा, Norman Borlaug agriculture India private लिमिटेडचे जवळपास सर्वच प्रॉडक्ट तुम्ही वापरलेले आहेत.
हो हो
एखाद्या प्रॉडक्टचा रिझल्ट नाही किंवा कमी आहे असं तुम्हाला जाणवलं?
सर, मी तुम्हाला याच्या आधीचं सांगतो.
हा,
मी तुमचं प्रॉडक्ट्स कधी वापरलं होतं सोयाबीनला, फ्लोरा सुपर मला कोणी दिलं तर पृथ्वी ॲग्रोवाले नगरमधून.
सोयाबीनला वापरलं होतं, फ्लोरा पृथ्वी ॲग्रो नगरमधून मिळालं होतं,
आणि मी फ्लोरा सुपर मारलं, त्याच्यात मी तेरा चाळीस तेरा घेतलं. म्हणजे ही माझं इथून क्षेत्र आहे ना, त्या पोलाच्या पलीकडून एवढं दोन एकर दहा गुंठे क्षेत्र आहे.
बरोबर.
हां, म्हणजे मी बांधून असं व्यवस्थित, आणि दोन एकर दहा गुंठ याच्यामध्ये मला तेहतीस क्विंटल सोयाबीन झालं.
हा, तेहतीस क्विंटल दोन एकरामध्ये.
तेहतीस क्विंटल, हो, तेहतीस क्विंटल ऐंशी किलो, किलो तर पण सांगतो मी तुम्हाला.
क्या बात है, क्या बात है.
आणि ती मी आपलं नाफेडला दिलं अठ्ठेचाळीसशे नव्वद रुपयांनी हमी भावात.
वा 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 वा,
हां, म्हणजे एकरी पंच्याऐंशी हजार रुपये उत्पन्न झालं सर.
क्या बात है.
हां, आणि मग लोक म्हणतात शेती परवडत नाही, पण का परवडत नाही?
बरोबर. योग्य कंपनीचे योग्य औषधं योग्य स्टेजला वापरले तर निश्चितच चांगला फायदा होतो.
बस. आणि तुम्हाला सांगतो त्या औषधाला पण एक हजार ऐंशी प्रमाणे दोनच फवारे घेतली होती मी, समजा चार हजार चारशे रुपये मला खर्च झाला होता फक्त तुमच्या औषधाचा.
धन्यवाद कोठोळे साहेब, तुम्ही अतिशय मोलाचा फीडबॅक दिला. Norman Borlaug agriculture India private लिमिटेडवरती असंच प्रेम करा आणि आम्ही तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट देऊ. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन असेल किंवा
आणि तुमचं मी गव्हाला सुद्धा वापरले सर.
गव्हारला पण वापरले.
हो, गव्हाला माझ्या तीन फवारण्या झाल्या तुमच्या डॉक्टरजीच्या बुरशीनाशक, आणि मी त्याच्यात हमला वापरला आणि तुमचं ती स्टिकर वापरलं V eighty plus.
वा वा, V eighty plus.
आणि त्याच्यानंतर आज कोणी मला सांगतंय तुला एकशे तीस कट्टी होती ना तीन एकरात, कोणी म्हणतं एकशे वीस कट्टी होती ना.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हं?
अभिनंदन अभिनंदन.
म्हणजे मी मी नाही म्हणत, जी आमचे चाळीस एकराचा नंबर आहे आमच्या भावकीचा, म्हणजे आमचे चुलते ते असे बरं का.
हा हम्म हा हा.
आणि प्रत्येकाचं कोणाचा हरभरा आहे, कोणाचे कांदे येतं, कोणाचा गहू आहे, पण त्याच्यात गहू आमचा असा आहे, तुम्हाला मी दाखवून गव्हाचा फोटो टाकेल मी तुम्हाला.
पण त्याच्यात तुमचा गहू उठून दिसतो, उठून दिसतो,
हां, तर त्याची कमीत कमी एक इतीची ओंबी, आणि ओंबी ती अशी आत्ताच ती अशी फाकल्यावानी झालेली, कारण तिची दाना भराची संख्या भरपूर दिसली मला.
भरपूर दिसते आणि वजन पण जास्त.
हा, जाडी जाडी झाली तिची.
निश्चित निश्चित निश्चित. कोठोळे साहेब धन्यवाद, चोबे सर धन्यवाद, गांगर्डे सर धन्यवाद, तुम्ही आलात आणि तुम्ही नॉर्मन बोरलॉगच्या प्रॉडक्टविषयी अत्यंत मोलाचं फीडबॅक दिला. धन्यवाद.